तर हाय मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी नदीवर. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ एकदम भारी होणार आहे. चिंबोरे मच्छी दोन्ही आपण पकडणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी नदीमध्ये उतरतो. ही बघा, ही नदी तुम्हाला दिसत आहे, ही पूर्ण नदी आहे. या नदीमध्ये आपल्याला जायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. आज मच्छी भरपूरच मिळणार आहे. गेला बघूया, तिथं मंग्याला चिंबोरा भेटला वाटतं, आणि पकडलाय. कुठे मंग्या दाखव. हा बघा मित्रांनो, पहिलीच बोनी झालेली आहे, आपल्याला एक चिंबोरा मिळालेला आहे. मस्त आहे चिंबोरा.
गाडा दे. अरे गाडा दे.
हा चिंबोरा वाटतं बसलाय बघा. मंग्या पकडते त्याला. बघा पकडलेला आहे. एक नंबर चिंबोरे पकडते. बघा दुसरा चिंबोरा मिळाला आपल्याला, मस्त आहे. बघा मित्रांनो, का आहे खरबा मच्छी आहे. बघा मित्रांनो, मच्छी भेटले खरबा. हा बघा एक नंबर, बघा किती मोठा आहे खरबा. वा भारीच भेटलेला आहे आज मच्छी मित्रांनो हा बघा मित्रांनो, लगेच दुसरा एक वाटा मला वाटतं चिंबोरा आहे.
परत येईल का? थांब, चिंबोरा कुठं? चिंबोरा धर, चिंबोरा आहे तुझं. चिंबोरा.
कुठं आहे बघा. हा बघा एक चिंबोरा मित्रांनो. हा बघा तुम्हाला दिसतंय दगड खाली कसा लपून झालाय. अरे पकड पकड पकड, बघा बघा पलते बघा कसा. अरे बघा मित्रांनो, गेलाय जरा स्पीडला गेला तो. हा बघा करकांडा पकडलेला आहे मंग्यानी, बघा मस्त आहे.
अच्छा, आता काढून काय?
हा बघा मित्र करकांडा कसा पकडलाय बघा मंग्यानी. फुल मच्छी आहे इथं.
मोठा असला तर जा. मोठा असला ना काय दाखव.
हा हा बघा, हे बघा कसा करकांडे बघा मच्छी पकडते मांग्या. एक नंबर बघा, फटाफट फटाफट पकडलेली आहेत. खूपच आहे मच्छी मित्रांनो. हे बघा, हा बघ हा बघ मोठा करकांडा आहे. पकड, गेला गेला, जाऊ दे चल. मच्छी बघ एक नंबर, बा कसा पकडते. पाठीमध्ये आखवी आहे बघा, ह्याच्यामध्ये टाकते तो आखवीमध्ये. मोठा मोठा मांग्या पकड, एक नंबर पकडते बघा मांग्या. हा बघा करकांडा कसला मोठा आहे, दाखव मांग्या. हा बघा, हा मोठा साईज आहे. मोठा मोठा पकड. हा बघा मित्रांनो काय झालं पकडलं बघा डायरेक्ट पाय बघा किती मच्छी आहे. हा बघा कसला मोठा करकांडा आहे मित्रांनो. वारत आहे. हे बघा एक चिंबोर आहे, पण तो छोटा आहे मित्रांनो, तो आपण घ्यायचा नाही. पुढे जाऊया. बघा मंगेश पुढे गेलेला आहे, काय मिळतात ते बघू पुढे पुढे. अजून आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे.
मित्रांनो, हा चेसला, हा बघा कसा पाण्यात घुसतो. हा बघा, मग दिसतोय, हा बघा कसा पाण्यामध्ये लपून राहिलाय. तो बघा गेला. हो मित्रांनो, करकंड बघा किती मोठा आहे. तो बघा सटकला मित्रांनो, गेला तो. बघा मित्रांनो, त्याने वाटतं काय म्हणजे बोईट, बघा बोईट वाटतं भेटला त्याला. हा बघा एक बोईट आहे, मस्त आहे. हाकरीमध्ये टाक. हे बघा कसं पकडतंय. हे बघा दोन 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 दोन. आज आपले करकांडे काम होणार आहे. करकांडे एकदम टेस्टी लागतं खायला पण.
मिरची बनवायची काय? अरे बरं तर मिरची आता बनवायची का ती डायरेक्ट मच्छीचा?
हा काय?
मच्छीचा बनवा.
बघा मित्रांनो, चिंबोर आहे हा. हा बघा ह्याच्या खाली लपलेला आहे. बघा कसा पकडलाय मंग्यानी. हा बघा एकदम छोटा आहे पण एकदम पण मित्रांनो, हा बघा छोटा आपण घ्यायचा नाही, सोडून द्यायचा त्याला. गेला तो एकदम त्याचे नाही, मोठा असेल तरच घ्यायचा. बोईट. हे बघा करकांडा पकडलेला आहे. पकड पकड पकड, भेटला. बघा मित्रांनो किती वंड्यामध्ये होता. बघा वंड पाणी असलं तर मित्रांनो गाड्याचा उपयोग होतो, त्यासाठी गाडा लागतो. बघा कसा पकडलेला आहे मांग्यानी.
कुठे गेला तो समजला नाही रे.
चिंबोरा होता.
बरं ना, अरे बाय मागाशी गेला ना.
नाही भेटला. अरे हा बघा एक नंबर बोईट पकडलेला मांग्यानी. हा बघा बोईट दिसतंय त्याच्यात. हा बघ, हा बघ करकांडा आहे मोठा. हा बघ मित्रांनो, याच्या दगडात करकांडा बसलाय बघ, मस्त साईज आहे. पलते पलते व्यवस्थित पकड, दाखव. हा बघा करकांडा, मोठी साईज आहे. आम्ही मोठी मोठी साईज पकडतो. हा बघा मित्रांनो, ते एक छोटा चिंबोरा आहे. हा बघा दिसते तुम्हाला, पण तो भरपूर छोटा आहे, तो आपण घ्यायचा नाही. हा बघा इथे पण आहे, दोन आहे छोटे. हा बघा एवढे छोटे आपल्याला घ्यायचे नाहीत, आपण नेमकेच मोठे मोठे घ्यायचे. बघा तिकडे मांगे आहे त्या साईडला.
मंग्या मंग्या बोईट आहे मोठा, ये लवकर, मोठा बोईट आहे. हा बाई थांबून राहिलाय. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघा मित्रांनो पकडलेला आहे. अरे मंग्या मच्छी अजिबात सोडत नाही. बघा कसला मोठा बोईट आहे. हा बघा, दाखव मंग्या. हा बघा बोईट, एक नंबर मस्त साईज आहे बोईटाची. हा बघ चिंबोर, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ चिंबोर, हा बघ, पकड त्याला, पकड. दुसरा पण आहे, पकडला. हा पकड, दगडात बसलाय बघ, पकडला. दुसरा पण आहे, त्याला पकडून घे. दगडीत गेलाय मित्रांनो. तो बघा पकडलाय त्याला. इथं उडं पायाखाली टाक लगेच.
दुसरा कुठं आहे?
हा बघ इथं, हा बघ, हा बघ, हा बघ, एक डुक्याचा आहे, दोन डुके, दोन डुके आहेत. हाय, हा दगडी खाली आहे बघ. हा असा बघ, हा पकड. एक नंबर मस्त भेटले दोन मित्रांनो, जवळच्या जवळ दोन होते एका बाजूला. बघू तेवढाच आहे काय? हा भरले बघा, एक डुके आला आहे, चिंबोरा भरलेला आहे मित्रांनो. बघ, हाय हाय भेटला, गेला. हबा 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 बघ, गाडा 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 बघ बघ बघ, भेटते का बघ बघ बघ. गाडा टाकाय पाहिजे होता. तर मित्रांनो आता आपण मच्छी बघून झालेले आहे, सर्व पकडले मच्छी. आता आपण चाललेलो आहोत घरी. तर मित्रांनो बघा मंग्या त्या साईडला आहे, तिथून आम्ही बाहेर पडणार आहोत नदीतून. तर मित्रांनो आता किती मच्छी मिळाली तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. तर चला बघूया किती मच्छी मिळाली आज आणि चिंबोरे. बघा नदीत आपल्याला जी चिंबोरी आणि मच्छी मिळाली ती तुम्हाला दाखवतो. हे बघा आज भरपूरच मच्छी वगैरे मिळालेली आहे. हे बघा,
टोपला भारी आहे.
हे बघा मित्रांनो चिंबोरी आणि मच्छी बघा. हा बघा हा बोईट सर्वात मोठा बोईट आहे. आणि हा बघा एक नंबर खरपा भेटला आपल्याला, तुम्हाला मगाशी दाखवला मोठा. हा बघा एक नंबर खरबा आहे. हा खरबा किती मोठा बघा. आणि मच्छी हे बघा करकांडे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आज आपल्याला मच्छी वगैरे मस्तच मिळालेली आहे. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओ. बाय.